नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, थेट खूप दिवसांनी तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहे, स्वराज आहे, स्वराज दाखव, स्वराज आहे.
हाय.
आणि माझ्याकडे दाखव. आणि व्हिडिओ करतोय तो सौरभ आहे. तर मित्रांनो, असंच ब्लॉग करत होतो, हे दोन शॉर्ट व्हिडिओ केले आहेत आपल्या आम्ही. तर मित्रांनो, दोन रील्स बनवलेत आम्ही, तर त्या एक दिवसानं आड करून येतात. आम्ही आता आता चालू केलं आहे आपण की कंटिन्युटी ठेवायची आपल्याला चॅनलवरती. तर मित्रांनो, आता असंच आम्ही चालू आहे त्या वरती का डोंगरामध्ये. तर सर्व डोंगर दाखवतो वरती. तर मित्रांनो, आपण तिकडे असे वर डोंगरावर चाललो आहे. स्वराज आहे, सौरभ आणि मी आहे. तर चला बघूया, या लवकर. तर मित्रांनो, वरनं दिसणारा नजारा म्हणजे खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आपण ते बघूया, चला लवकर दाखवतो. बंद कर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण असा वर चाललेलो आहे. तर मागे आहे सौरभ आणि स्वराज आहे, दिसत असतील. तर मित्रांनो, चला पटापट जाऊया वरती आणि वरनं दिसणारा नजारा तुम्हाला दाखवतो.
समजून घ्या आता, काय समजून घ्या.
तर मित्रांनो, पावसामध्ये जास्त ही फुलं होतात, तर ह्याला चिरडा बोलतात आमच्याकडे. हे एकांना छत्रीनं आणलेलं हो. पाऊस आला तर मित्रांनो भिजणारा पूर्ण. छत्रीनं आता गाडीत रेनकोट आहे, तर आपली गाडी तिकडे लावली आहे बघा, तिकडे गाडी लावली आहे. आणि छत्री एकांबर आणले, रेनकोट गाडीत आहे, पण गाडी चावी आणले, रेनकोट गाडी तिकडे जाणार नाही आणि वरनं एवढा येणार कोण खाली. मित्रांनो, हा चिरडा फक्त पावसात येतो. तर बोलतात ना मित्रांनो, चिरड्याचा रंग हा 4 दिवसाचा. तर मित्रांनो, अलंबी भेटले आपल्याला, म्हणजे अलबी बोलतात तिला, आम्ही अलबी बोलतो. तिकडं आमच्याकडे अलंबी पण काय काय बोलतात. तर काय काय ठिकाणी आपल्या अलबी आणि अलंबी दोन्ही बोलतात. तर दोन्ही बघा, ही अलबी अशी असते. चला अजून तर असेच फिरत आलोय, बघूया अलबी भेटले, अजून भेटत का बघूया. चला स्वतः बरोबर, चला स्वतः स्वतः लवकर, फास्ट फास्ट गडी फास्ट.
अल्बीसाठी नाही आलो तरी वर वर आलो, पण बघूया लंबी भेटली तर भेटली. चलो हे सदा पटापट एक दोन भेटले तरी चांगले आहेत. मित्रांनो इकडून दिसणारा नजारा बघा. तर आपली गाडी तिकडे लावली आपण, असं वर चालत आलोय. तर हे दोघं वर चाललेत पटापट, त्याच्या मागणं पण आपण जाऊया मित्रांनो. चलो गाईज फॉलो मी. अलबी भेटते का बघूया कुठं. एक आतापर्यंत तर एकच भेटले, तर बघूया अजून कुठं भेटते काय. चला भेटला भेटला. हा आणि गो चांगला आहे काय? तो फाटला आहे रे, खराब आहे.
भेटलाय ना?
हा दुसरा भेटलाय. चल अजून कुठे भेटेल ते घेऊन ठेव, नंतर टाकून द्यायचे. कारण की मित्रांनो जेव्हा ही अळी फुलते त्यामध्ये कीड जाते, तर जेव्हा कलू असतो तो कलू चांगला असतो. शक्यतो जेव्हा कलू असेल तेव्हाच खा, बाकीच्या जर फुलली अल्बी पूर्ण पूर्ण फुलली खाऊ नका. ही माहिती ज्याला माहीत आहे त्यासाठी आहे. ठीक आहे चलो. मित्रांनो ही भाजी आहे, कसली भाजी आहे ती सांग, कमेंट करून सांगा, मला माहीत नाही. नाव नाही माहिती, पण भाजी खातात ती माहिती आहे. चलो पुन्हा एकदा मित्रांनो बघू शकता, तर तो तिकडे आहे तो स्टेडियम आहे. तर हा बघा हा स्टेडियम आहे. तर इकडे असं असं दिसणारा नजारा आहे, असं असं आहे काहीतरी. हे काही दोघं इकडे खेळतायत, असं असं दिसणारा नजारा आहे. चलो तर मित्रांनो ही काय व्हिडिओ थोडी मोठी असेल, छोटीच असणार आहे, कारण की आम्ही रील्स खरे शूट करायला आलेलो, पण हे ह्यांना उकी आली की इकडे डोंगरावर जाऊया, म्हणजे इकडं टेकडी ते डोंगर इकडे जाऊया. तर इथून दिसणार असं काहीतरी नजारा आहे थोडंफार. कशाला मस्ती करतोयस? तर त्या डोंगरावर गेलो होतो तिकडं तिकडे तिकडे गेल्यावर कसं दिसणार आहे हा तो तिकडनं हा दिसेल इकडं खाली असं दिसेल. ती कडवाडी ना तिकडची बघ, ती कडवाडी तिकडची ना मित्रांनो, आसूत कडवाडी ती बघा, ती तिकडे शेतं करतात लोक. दाखवतो झूम, ते बघा इथं ती कडवाडी आहे, तिकडे लोक शेती करतात. त्या खाली आहे थोडी कडवाडी, आसूत कडवाडी. आणि इकडून खाली गेला खाली आपल्याला आसूत लागतो. त्यानंतर तिकडे दापोली, इकडे हरणाई, पाच भंडारी. चलो असं काय तर दिसणारा नजारा आहे मित्रांनो. मोर ओरडतोय मित्रांनो, मोर ओरडतोय, मोर पाऊस मागतोय मित्रांनो. तुला नाही आला ना, मोर पाऊस मागतोय. पाऊस येणार आहे थोड्या थोड्या वेळाने. असं वाटतंय का की पूर्ण वेळ काला काला करून ठेवलंय, ढग काले करून ठेवलेत. तर असंच एक थोडंसं व्हिडिओ करायला आलो. तर चला. तर मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे 7:30 वाजायला आलेत. तर मित्रांनो तिकडे वरतीच बसलेलो मस्त निवांत, जरा काम करत होतो मी यूट्यूबचं, ते काहीतरी व्हेरिफिकेशन होते ते ऑन करत होतो, ते झालं आहे. तर आता स्वराज सगळे चाललेत पुढं, हे बघा. तर आता मी पटापट चाललो आहे, खूप उशीर झाला आहे. तर सौरभला पण घरात जाऊन खाली सोडतो. तर चला पटापट जाऊया. तर मित्रांनो ही व्हिडिओ आपली इथेच थांबवतो आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता ह्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सर्वच करा. चलो बाय बाय, टाटा.